तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अचानक पावसाची सुरुवात झाली होती आणि अचानक आपण ब्लॉग बनवून सुरुवात केलं. तर आत्ता त्याचं इंट्रो बनवलं जातं आणि पाऊस अजून पण चालू असा, गडगडणा, लाईट वगैरे सगळा गेलेला असा. आणि आता मी बाहेर आपल्या दरवाजावरती बसलो आहे आणि ब्लॉगचं इंट्रो आता शूट करते. आवाज तुम्ही ऐकू शकतास गडगडता त्याचं. तर ब्लॉग सुरुवात झालेला, पूर्ण सगळ्या लोकांची आमची धांदल करून टाकलं पावसात. आणि पूर्ण अजून दोन तीन तास जर लागलो ना पाऊस तर आमका पेरू झालेला असता, पेरणी करू शकतो आपण. आणि आता आम्ही सुरुवात करूया ब्लॉगला. चला बघा काय काय क्लिप आहेत त्यो आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो बघू शकता आज पावसान काळोख केल्यानं आणि आज वाटतं एकदमच जोर धरीत असो. आणि हे बघा इकडे सगळं आता गुटाळतात, कोकमा वगैरे होती ती आणि वारं वगैरे जोरात धरल्यानं. हे बघा जोर धरल्यान. दुपारचं एक वाजलं पण वाटतं संध्याकाळचे सात वाजल्यासारखे, एवढं काळोख केल्यानं. लोक सगळी पळान पळान कामं करतात आपले, लाकडं बिकडं आतमध्ये घेतात. हे बघा काळोख बघा काय दिसतं, क्लिअरिटी एवढी चांगली नाही हा, पण बघा. आणि ह्या साईडला हे रतांब्याचे जे काय होते बियो ते आता गोळा करतात, कारण वाहवान जायत म्हणून एवढं जोरात पाऊस येणार. आंबे बिंबे पडतात
अरे तुझ्या आंब्याचे आंबे बघू गं होते.
काय
तुझ्या आंब्याचे आंबे खाली.
मागच्या साईडला पडतले.
हा. हे बघ कसे कुरकुरीत तुटतो संध्याकाळी.
होय. आणि इकडे कोणीतरी आग घातली नाही सदा काकाने, गेली ती वाऱ्यासकट काहीतरी दुसरीकडे लागायची. काय करता बघूया. आणि हे बघा इकडे बसले सगळे ना, दिसतात काय बघा, नाही दिसायचे एवढे. रोज खळा भरणाराच खाली झाला पटकन, पाऊस येतो तुला म्हणून. या साईडचं वातावरण बघा इकडे.
आंबे बघून येते.
हम्म, आंबे बघून यावा पडलेत काय. ह्या साईडला सदा काकाने आग घातली नाही, त्या साईडला ओमकार पप्पाने आग घातली नाही. लाईटी बिटी गेली हो, लाईट बीट गेली का आंब्याचा पडला. देतलो आम्ही
रतांब्याचं बनवलंय पण भाजीला बोलली मी, मी पण हे करीन, मला पण द्या ते.
ते रतांब्याचं काय तर आगुळ वगैरे बनवले तर बघितलाच तुम्ही तो व्हिडिओ?
हा, मस्त, मी पण करते.
तुम्ही पण करा.
प्राचीकडे पण. तुझे व्हिडिओ आम्ही सगळे बघतो तिकडे, छान असत.
मग आता तुमचे आम्ही बघणार, आता तुमचे आम्ही बघणार.
माझे फक्त रेकॉर्ड नको करू.
बघा माई आजी आमची. आणि पाऊस इलो, पाऊस
आई बोला काहीतरी.
काय?
अवकाळी पाऊस इलो आता.
हो, बघूया बघूया.
हम्म, मुंबईत झालो ना तसं आता इकडे आता वारो वगैरे होतो.
मला माझं दाखवतो.
त्याच्यात नाही बघायचं.
आता येतं हे बघा, हे वारे वगैरे लागतात. हे काय वसंत काका पाणी वगैरे घेऊन गेले. लाईट गेली ना.
थंडा फ्रीज मधला.
आणि गरमी ह्याच्यापेक्षा बेकार आता होत आली या. चला मागच्या साईडला जाऊन आंबे बघतो पडलेत काय.
हा बघ पडत.
तिकडे गेली भारतीय की.
हा जा बघ. भारती गेली.
हम्म आंबे बघू. चला पाठीमागे. ह्या आंब्याचे आंबे पडलेत. हे आमचं आंबो. मम्मी अजून कामावर नाही येऊ नाही.
चप्पल धरा, चप्पल धरा.
तर ह्या आंब्याचे आंबे काय पडलेले नाही आहेत अजून.
ते लाकडा तरी घेऊन ठेव ना बुतूर.
घेतोय. काय काळोख केलं ना बघा. जून मध्ये येतात असो. खय
गाडी काही जाता काही किती
हो तुम्ही खय. चला ही लाकडं घेते पटापट आतमध्ये, नाही तर मम्मी गाडी घालतली. माई आजी काय आता ती बघ, तिका म्हटलं पाऊस येतात ती बघू केली. खयत आंबे
होय, काय नाही.
वरती एक दिसता पिवळो, केवढा मोठा झाडा बघा आमचा या
तो बारा घेऊया ये, ही नको घेऊया, तो घे, बारा घे.
खयचो. तर ह्याच्यातलो जो एक भार होतो तो नेऊन ठेवले, कारण पाऊस जोरात बिरतलो तर भिजतली आणि दोन दिवस तरी वापरू हवी म्हणून. तसं काय उद्या परवा ऊन लागत म्हणून. आणि हय फणस पिकलो त्याचो वास येता. या साईडला ललितचे फणस तीन चारच आहोत तुमच्याकडे. काय हो
काय
तुमच्याकडे तीन चारच फणस होत?
आमचे पण आता म्हातारो झालो.
हय भरपूर होत.
तुमच्या भरपूर
वर चढान काढता असं काढा.
ते काय खाऊया गोटवे मिळते एवढे ते अजून मोठं होऊचे हो.
आता पाणी भरतला नाही, वास येता पिकलो
काहीतरी वास येता. हे पिकलं का वास उचललं का?
जोरात येता वादाळ.
बाबा काय
येली मम्मी ती बरी रिक्षात ना.
रिक्षा नेली बघ.
ती बघ, रिक्षा नेली.
वीज चमाकली, वीज चमाकली,
वा लाकडा घे पाव किलो.
वीज चमाकली,
ढाबाकडनं उघडा दरवाजा.
वीज पण चमाकली हो. आणि पाहुणे येली आहेत कोणतरी, कोणतरी म्हणते आमच्याकडे येली आहेत पाहुणे.
काही एक पण पडता आता.
हे बघा गेलो बैल
कोण बैल बघा तो बघ.
भांडतात त्याच्यावर, तू आमच्या आधी येऊन उभं राहिलंस म्हणून.
पडलो की धावता
पण तो फणस पिकलो तरी
खया
तो
तुम्ही सांगता असं
हय काय वास येता.
हे आमचे तेवढेचे तेवढेच रावले, एवढे एवढेच रावले.
पिकल्यात पण ते हिलो हे बघ जोरातच हिलो आता. थेंब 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 दिसतात.
खयचो पिकलो आ
हय काहीतरी वास येतात आता. भारतीय की सांगी.
ढकलू होयो.
चल घेऊया लाकडा अर्धी.
आता काय घेतलं लाकडावरती?
खय भिजली?
तू मोबाईल ठेव, ती लाकडं घ्याव्या म्हणून तो बघता तू कवळे कसे उचलतोस तो.
ही माका माका
कवळे कसे उचलत तो बघता.
तो बो यश धावता, यश धावता तो बो.
म्हातारे सगळे भूक लागली.
मगाचपासून टाकतात ही लाकडा नाही एवढी
भारती की बोलली नको म्हणून एवढी.
तर म्हातार टाकून झाली असती.
होय नको.
ती काय बोलली एकच फक्त तो मास बस झालो.
हो, ही टाकूची व्हाळातली आणलेली लाकडं चांगली.
मग हे आता एवढी नाही भिजली.
आता भिजली ती. चल मरण परत. आता ती गेली चार दिवसांनी.
हे बघा बैल हय
चल तापात वापर.
हय ती लाकडा देखा आता मी घातलं कागद आणि पावसान पण लय जोर धरला आता. फोन पण भिजता माझा, भिजाकच झाला. हे बघा दिसतात काय बघा थेंब कसले जोरात इलो बघा कडकडावना, पूर्ण ओला केला रस्तो बरं. चला जाऊया, मम्मी इकडे घालता कागद सगळी. चल थंडी लागायला लागली. बघा इकडे खय येऊन कोपऱ्यात उभे राहिले आहेत आणि इकडे कागद घातले ना भिजत. तुमचं
आपलं काय
पूर्ण ओला ओला झाला. बुडबुडे येऊ लागले की काय समजायचा, पाऊस जोरात येतो लो.
आपलं
हे बघा बुडबुडे दिसतात काय बघा. थंड थंड, पण लाईट गेली आहे. फोनला पण चार्जिंग कमी आहे. वादळ होऊ दे नको, वादळ जर झाला तर पोल बिल सगळे पाडून घाल त्याला आणि वाट लाव त्याला. चला जेवलात काय?
जेवला आंबे येतो बरोबर.
हे बघा पूर्ण ओला ओला झाला घर आता.
हो तू करतात कसो
पावसाची खरी मजा आता सुरू झालेली हा, आणि माणसांची पण. दोन चार दिवस लागलो तर पेरे धरूक झाले आणि ह्या आता चमकता जोर जोर आता. चला मी उपवास आता काहीतरी खातोय. मित्रांनो उपवास असतात तर उपवासाचे वेफर्स खातोय आणि इकडे पाऊस पण आहे, पावसाची मजा घेत घेत. हे बघा, हा हा काय मजा येत. वेफर्स प्लस पाऊस is equal to सुख, म्हणजेच कोकण. हे बघा.
चप्पल बघा, मगाशी बाहेर आणून ठेवले धूप, त्याची होडी बनली आहे तशी, पूर्ण पाणी साचून राहिलं याच्यात. आणि यश इलं झाली सगळी लाकडं वगैरे टाकलं, काय काय होतं तर घेतलं ना आतमध्ये, कोंबडी वगैरे बंद केलं.
होय. होय. नाही.
थंड होती बाहेर पावसा, कधी बंद केलं?
नाही. संध्याकाळी.
आणि आता ह्या झाला नांगरूक झाला, कधी पेरायचा?
होय.
का आला झाला भिजला, घ्यावा आतमध्ये आता का. चप्पल पण धुतला माझा. हो जा आता आंघोळ केलंस तुका घामोळ्या येऊचा नाही,
हम्म.
म्हणजे एका घामोळ्या तो पण आंघोळ करू शकता, गरमी राहते का, थंड वाटतला, मस्त वाटतं ना.
हम्म.
हा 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 एकदम थंडगार वातावरण झालं. अर्धा तास असो पाऊस लागलो बारीक बारीक, पावळे पण मस्त कळली मगासपासून, पण सगळ्या लोकांची धांदल करून टाकल्या.
हम्म. का?
कागद सरळ कर म्हणता, चमकता लवकर तो गया दुसरो.
तो का?
चला पत्ते खेळाया, चला तुम्ही चला.
ना पाठी मागे.
काय
पाठी मागे.
काय करतो?
पत्ते.
<laughs> बेडका अजून ओरडा ते कुर्ले कसले येत, डराव डराव तरी आवाज होते.
रात्री येते मी.
हम्म आज येत ह्यो अवकाळी पाऊस ना, कधी काय होऊ शकतं, काय बाबू सांगू शकतो आपण निसर्गात पुढे. माहिती काय गजनी, चला खेळा, छत्री काढ जा.
किती खाऊया?
तर ही बघा मम्मी कामात घेऊन जातात, ती छत्री घेऊन चालले मागच्या साईडला. आहे हात दुखता एकतर. अरे खोल, खोलतच नाही या, अडकली तार, झाली चालू. चला जाऊया मागच्या साईडला. पम्याका पण गेले खेळाक जातो आता मागे छत्री घेऊन. मे महिन्यात तर यश जाता हर्षदला बोलू का? काय खातं काय?
चॉकलेट.
जा लवकर जा, घाबरशी नाही ना, जा लवकर ये, बोलून घेऊन ये का.
हा.
तर आता हय पत्ते खेळायची तयारी चालू आहे बघा. पम्याका वगैरे बसले होते येऊन, टेबल वगैरे हा. आता बाबू काय येतील, ओंकारा घाबरा बिबरा एकटो जेल होतो. काय पाणीच पाणी या, थंडगार वाटत. ढेंगर टकर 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 ढेंगर टकर ढेंगर टकर ढिंग.
गेला फोर जी गेला रे, फोर जी गेला, जिओ गेला.
हा नेटवर्क गेला, लाईट गेली जसा गेला माणूस. यश ती मम्मीक देऊ छत्री परत आता, आणि दुसरी घेऊन ये. आंबे घेऊन येलो पडलेले. नमस्कार. झोपलेलं काय मग? काय नांगर ह्या करत काय साफ करत ए पॅटर्न उठलो.
नाही तर
हे बघा ह्याचा काय तर बघा छत्र बित्र नेऊन गेलो. चला आता खेळाया. वाटत थंडगार वाटतं रे. हे आता पाऊस गेलो आणि ऊन इला दररोज सारखा. हे बघा पूर्ण. आणि या साईडला अजून पत्त्यांचो खेळ चालूच आहे. आणि ओमकार बघा रील्स बघतो.
काय रे बाबा,
यश गेलो पाऊस, आता
होय.
एको गेलो नाही समजला नाही मला, मीच टाकलंय मला वाटतं.
खेळाया क्रिकेट ना. बॉल शोध जातो पर्यंत
हम्म, तेच गडबड आहे.
होय.
वरचो पडलो की नाही.
मग चारच दिलं रे,
आधी जरा नेटवर्क स्लो झाला, पाऊस लागलो पण पण लाईट अजून काही येऊक नाही.
चार चारच वाटलं.
चार चार, हा चार चार.
कोंबडी बघ यश तुमची खया वर बसली ती बघ, समोर समोर पत्र्यावर बसली आहे.
अरे रे रे रे, शी.
चला पाऊस गेल्यानंतर हे बघ इकडे काम चालू आहे सध्या.
थोड्या तुका शॉवर देखो, हा देखो तुका
शॉवर खाया खाय फुटलं. <laughs> आणि नळाचं काम चालू आहे, म्हणजे खोदकाम चालू आहे. सगळे जोरात लागतो अजून. ह्या ह्याच्यात खाय घेतलेला ह्यो पाईप खाय नाही लो. फोनवर फोन करतो, पाणी सोडतो.
बाजूला काय तरी
यश काय गेलो हो पाणी इला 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 चढता पाणी आहे. टेस्टिंग चालू आहे.
बंद करू सांग,
इला इला.
बंद करा पण सांग.
बंद करू सांग.
गेला.
होय होय इला. होय.
थांबा, कमी आता बुडबुड होता.
हम्म
कसा होता तर
बघा असं बघा.
इला इला.
व्हिडिओ कॉल करून दाखवतास काय? <laughs> ऊन इला ऊन इला ऊन इला. काय चालवलं ना रे बाबा. खय भिजवतात एका.
तोपर्यंत
बंद का ड्रम आणा भरूया.
आंघोळ कर.
ए बंद करू सा स्टेशन.
बंद करा.
प्रेशर नाही. मित्रांनो ही बघा रात्रीची लाईट गेली आहे पावसामुळे आणि आता मी झोपतो बाहेर. बॅटरी दिसत नाही, लाईट नाही म्हणून.
म्हणजे आज खरं असं वाटतंय गावाला आल्यासारखं वाटतं.
हा
गावची जी फिलिंग आहे जी मुंबईला मिळत नाही ती आज आम्हाला इथे करायला भेटते, अनुभवायला भेटते.
आणि होय होय वा वा.
हा, खरी गोष्ट आहे ना.
<laughs> हे बघा ते यायला झोपायचं.
म्हणजे थोडी मनात भीती पण आहे, पण गावची काही आमचे मोठे भाऊ वगैरे आमच्या बरोबर आहेत म्हणून आम्हाला असं
<laughs> मंडळी आहेत.
नाही, कुठे ह्या साईडला झोप, कुठे हे कुठे झोपणार तुम्ही लोक?
वाटतंय की झोपूया आज, डेअरिंग करूया.
आम्ही तकडे बाजू, तुम्ही हय मध्ये झोपा काय ते.
त्या साईडला ते मी आई झोपतोय.
हे मी का काहीतरी बाजूक झोपवा. हे बघा
हे बघा.
ही अशी झोपाची मजा आमची. लाईट गेली आहे त्यामुळे गरम होता जामा.
पण एक अडीच तीन नंतर जी थंडी पडणार आहे ना ती एसी पेक्षा पण स्ट्रॉंग असेल.
भारी भारी. होय होय. हे बघ हतरून घात. ओमकार पण इलो आता झोपा का. पाणी बिणी घेतलं. हेमेकान गुटली मारल्यान पण. हे बघा तिकडे बाकीचे सगळेजण.
मेन कुठली मार
तर बॅटरी मारतं काय, लाईट बीट मारतं काय बाबू?
कशा काय कुठे
इकडे मार जरा यांच्यावर. इकडे इकडे झोपलो आता मी झोपतो.
काय
हे बघा बॅटरी बिटरी मारतात. झोपा आता, झोपा राणे.
अरे मला थंडी वाजल्यावर गोधडी नाही मला, मी घेणार हेमंत तुझी, आधीच सांगतोय.
<laughs>
ठीक आहे ना.
हीच काढायची आणि घ्यायची.
चला झोपाया. पावसामुळे सगळी वाट लागली. चक्रीवादळ झाला त्यामुळे या सगळं पडला आणि आत्ता या सगळ्या लावल्यानंतर परत लाईट वगैरे गेलेली आहे. चला झोपूया आता. Good night.
Good night, good night, good night.